कृषी उत्पन्न बाजार समिती मका सोयाबीन तसेच भुसार धान्य लिलावास आजपासून सुरुवात झाली असून यावेळी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार उपसभापती संध्या पगारे सचिव के आर व्यापारे यांच्या प्रमुख उपस्थितीत या धान्य लिलावाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी बाजार समिती संचालक सह शेतकरी उपस्थित होते ते विसरून जाते ना अशाने विसरा <laughs> आज आंधरसूल या ठिकाणी मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपण आंधरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती आज अंधरसुले तेथे मका आणि सोयाबीन आणि भुसार मालाचा शुभारंभ होत आहे शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा आणि शेतकऱ्यांना सांगण्यात येते की माल हा मार्केटमध्येच आणावा आणि कोणाच्याही मोल बळी पडून माल हा अतिरिक्त विकू नये आणि तुम्हाला मालाचं पेमेंट हे रोख पेमेंट मिळालं काही अडी अडचणी असतील तुमचा म्हणजे रोख पेमेंट जर कोणी दिला नाही तुम्हाला तर मार्केटचे सगळं संचालक लोक आणि कर्मचारी लोक जबाबदार राहतील आणि मार्केटमध्ये जो मार्केटचा फायदा होईल व्यापाऱ्यांचा फायदा होईल आता आपलं मार्केटचं उत्पन्न हे एक कोटीपेक्षाही वाढलं पाहिजे आज अंधरसूल या ठिकाणी मकाचं आणि सोयाबीनचं उपकेंद्र सुरू झालं आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे आणि मकाला एकवीसशे एक्क्याऐंशी रुपये असा भाव मिळाला तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपण अंधरसूल उपकेंद्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून आणावा ही विनंती आजपासून अंधजूत उपबाजार चालू झालेला आहे सोयाबीनचे मार्केट चालू झालं आहे सोयाबीन मक्का आणि सोयाबीनला पंचेचाळीसशे रुपये उत्कृष्ट भाव भेटलेला आहे आणि मग त्याला बावीसशे रुपये भाव भेटलेला आहे आणि पैसेचं रोख स्वरूपात पेमेंट पे करणार आहे